भगिनींनो, आणि या ठिकाणी जमलेले महाविकास आघाडीचे आम्ही सगळेच या ठिकाणी घटक आणि प्रमुख सुद्धा आज या ठिकाणी मतचोरी करून निवडून आलेल्या आमदारांचा 0.0 तपशील वाचण्यासाठी या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. कारण त्याच धर्तीवर या ठिकाणी आजच्या नगरपालिकेच्या इलेक्शन सुद्धा होत आहेत. महाविकास आघाडीने मला त्या ठिकाणी नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचे शतशः ऋणी आणि आभारी सुद्धा आहे. त्याच ताकदीने त्याच सोबत माझ्या कायम उभे आहेत. आणि रोज आपण पत्रकार बंधू बघताय की रोज आमच्यात कधी भानगड होते अशी वाट पाहणारे आज आम्ही एकत्र एकजुटीने एक मनाने यांचा पोलखोल करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. आपण बघाल, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 5000 मताने निवडून आलेले आमदार आज 4000 मताने या ठिकाणी आम्ही उरणमधून निवडून येऊच अशी भाषा करतात. ते कशाच्या जीवावर करतात हे बोलण्यासाठी आपण जमलोय. या ठिकाणी आमच्याकडे फेक मतदार जे आहेत त्या ठिकाणी 4210 हे ज्यांच्या ॲड्रेसच नाही आहेत किंवा ज्यांचा हाऊस नंबर नाही असे फेक मतदार 4210 आणि जे दुबार मतदार आहेत ज्यांची दोन दोन वेळा नावं आहेत, ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा कमी केली नाही आहेत, असे 1516 मतदार आहेत. आणि त्या ठिकाणी बाजूचे नागाव असेल, केगाव असेल, त्या ठिकाणी काळादोंडा असेल, मातवली असेल, या सगळ्या ठिकाणचे लोक या ठिकाणी ज्यांनी ग्रामपंचायतच्या निवडणुका लढवल्या असे लोक सुद्धा या ठिकाणी मतदान करण्यासाठी नावं नोंदवलेली आहेत. एखादा सूरज ठवळे नावाचा ज्या नागाव ग्रामपंचायतमध्ये असलेला निवडणुकीला उभा राहिलेला माणूस त्या ठिकाणी 5 नंबर वॉर्डमध्ये त्याचं स्वतःचं नाव आहे. अशा अनेक आमदाराच्या PA सकट सगळ्यांची नावं या ठिकाणी टाकली गेली आहेत. कारण यांची पायाखालची जमीन हलली गेली आणि निवडणुका ह्या खरं तर पारदर्शक पद्धतीने व्हावा यासाठी कायम आपण प्रयत्नशील असतो, कायम अधिकारी सुद्धा प्रयत्नशील असतात. परंतु यावेळेस अशी धक्कादायक बाब आमच्या निदर्शनास आलेली आहे आणि त्या संदर्भातले व्हिडिओ आणि ऑडिओ सुद्धा आहेत. परंतु निवडणूक अतिशय शांतपणाने पार पाडावी म्हणून आम्ही साऱ्यांनी आमच्या वरिष्ठांकडे ते दिलेले आहेत. एक अधिकारीच त्या ठिकाणी यांना संगनमत करून त्यांनी या ठिकाणची नावं जी आहेत ती टाकण्यामध्ये त्यांना मदत केलेली आहे. आणि आमच्याकडे CCTV footage, audio record सगळे आहेत. आम्ही या येत्या अधिवेशनामध्ये त्याचा पोलखोल करणार आहोत. परंतु हे निवडणूक ही अतिशय शांततेत पार पाडावी म्हणून आमचा अट्टाहास आहे. परंतु ही सगळी जी नावं आणि पाडा आम्ही वाटून दाखवणार आहोत, ती जर या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने मतदान करायला आली तर आम्ही लोकशाही तर मार्गाने चालूच, पण आम्ही ठोकशाही पण अवलंबवू, कारण आम्हाला चुकीचं उरणमध्ये होऊ द्यायचं नाही. हा उरण ज्या पद्धतीने, ज्या उरणचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये यांच्यामुळे खराब होत आहे, अजून एक कलंक उरणला लागू नये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आणि आपण बघा, या पद्धतीने सगळं जर चालू राहणार असेल, कालपर्यंत आमदार जाऊन म्हणतात की तुम्हाला मी फेक वोटिंग ID बनवून देतो, तुम्ही सकाळी लवकरात लवकर जाऊन मतदान करा. ह्या पद्धतीने जर चालणार असेल तर हे बरोबर नाही. आम्ही हे कदापि खपवून घेणार नाही. सगळेजण आपल्याला मार्गदर्शन करतील, तुम्हाला जे प्रश्न असतील ते तुम्ही विचाराल, परंतु अशा पद्धतीने कोणतीही चुकीची बाब आम्ही होऊ देणार नाही.